Myself Vidya Lande, Sunage आणि ESESI education सिस्टममध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आज आपल्याशी Acaisona ह्या प्रोडक्टबद्दल बोलणार आहे की Acaisona का वापरलं पाहिजे, याचे काय काय फायदे आहेत, त्याच्यानंतर याच्यात कुठले कुठले इन्ग्रेडियंट वापरले आहेत आणि याचा एक डेमो मी करून दाखवणार आहे. चालेल. तर Acaisona का यूज करायचं? तर बघा, पूर्वीच्या काळी लोक 100-125 वर्ष आयुष्य जगायचे, आता आयुष्य खूप कमी होत चाललंय. आणि हे कशामुळे? तर हरित क्रांती झाली, रासायनिक खतांचा वापर वाढला आणि त्याचा परिणाम आपल्या जमिनीवर पण झाला, पिकावर पण झाला आणि आज आपल्या आरोग्यावरती होतोय. भयानक लेवलचे आजार वाढत चालले. बीपीचं प्रमाण वाढले, शुगरचं प्रमाण वाढले, थायरॉइड असेल, पॅरालिसिस असेल, अटॅकचं प्रमाण वाढले. ह्याचं मेन कारण आहे की रासायनिक शेती. मग आज जर आपल्याला जर हेल्दी राहायचं असेल तर आपल्याला ऑर्गॅनिक खावं लागेल. पण आज आपल्याला जे आपलं शहरामध्ये आपण राहतोय, आज आपल्याला आपल्या जमिनीला आज रासायनिक खतांची सवय झाली, त्याच्यामुळे आज लगेच आपण सेंद्रिय शेतीकडे पूर्णपणे वळू शकत नाही. हळूहळू आपला देश आता ऑर्गॅनिक शेतीकडे वळायला लागलेला आहे. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपली हेल्थ चांगली ठेवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? चांगली हवा आपल्याला भेटली पाहिजे, शुद्ध आहार भेटला पाहिजे, शुद्ध पाणी भेटलं पाहिजे. पण आजच्या जीवनामध्ये, आज धकाधकीच्या जीवनामध्ये आज आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी भेटत नाही, त्याच्यामुळे भयानक लेवलचे आजार वाढत चालले. पण आपल्या सनेज कंपनीचं खूप सुंदर असं प्रोडक्ट आहे, ते म्हणजे Acaisona. Brand ambassador product आहे Acaisona. खूप जबरदस्त लेवलचं प्रोडक्ट आहे. हे काम काय करतं? तर बघा, पाहायला गेलं तर आपल्याला एखादा आजार झाला तर आजार झाल्याच्या नंतर आपण काय करतो? हॉस्पिटलमध्ये जातो. मग हॉस्पिटलमध्ये जातो आणि हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू होते. पण आजार झालेला आपल्याला कधी कधी समजतो? आपल्या शरीराला त्रास झाला तर. पण बघा, शरीर कशापासून बनतं? तर पाहायला गेलं तर स्त्री आणि पुरुष एकत्र आल्याच्या नंतर एक पेशी तयार होते आणि अनेक पेशी एकत्र येऊन ऊती तयार होतात, अनेक ऊती एकत्र येऊन अवयव तयार होतात आणि अनेक अवयव एकत्र येऊन वेगवेगळ्या संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था, अशा ह्या संस्था तयार होतात आणि मग जाऊन शरीर तयार होतं. मग हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर शरीरावर तर ट्रीटमेंट चालू होते, पण महत्त्वाची गोष्ट आपलं जे Acaisona आहे हे प्रोडक्ट कशावर काम करतं? शरीराला बरं करण्याचं तर काम करतं, पण सगळ्यात महत्त्वाचं काम करतं पेशींना बरं करण्याचं काम करतं. कारण आपल्या शरीरामध्ये अविभाज्य घटक आहे तो म्हणजे पेशी. कारण पेशी स्ट्रॉंग असेल तर माणूस स्ट्रॉंग राहणार आहे, पेशी जिवंत असेल तर माणूस जिवंत राहणार आहे, पेशी कार्यरत असेल तर माणूस कार्यरत राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरातला पेशी हा घटक खूप महत्त्वाचा आहे. तर आपला Acaisona हे प्रोडक्ट आहे हे पेशींवरती काम करतं, सेल्सवरती काम करतं, नवीन पेशींची निर्मिती करतं, हार्मोन जे इनबॅलन्स झाले ते बॅलन्स करण्याचं काम करतं. खूपच जबरदस्त लेवलचं हे प्रोडक्ट आहे. तर हे प्रोडक्ट्स पाहायला गेलं तर औषध नाही आहे, फूड सप्लिमेंट आहे. ज्या गोष्टी आपल्याला जेवणातून भेटत नाही आहेत त्या ह्याच्यातून रिकवर होतात. आणि आपल्याला अकाई सोनामध्ये पाहायला गेलं तर acai berry, goji berry, noni, dragon fruit, kiwi, raspberry, blueberry अशा वेगवेगळ्या बेरींचा अर्क आहे. हे डायरेक्ट आपल्या सेल्सवरती काम करतं. आणि याच्यामध्ये अकाई बेरी हे एक जबरदस्त लेवलची बेरी आहे. याच्यामध्ये मोठ्या लेवलचं अँटीऑक्सिडंट म्हणून ते काम करतं अकाई बेरी. आणि पाहायला गेलं तर आपल्या अकाई सोनामध्ये 1 ml Acaisona 208 ORAC value असते. म्हणजे आपल्या शरीरासाठी दिवसाला 3 ते 5 हजार ओरॅक व्हॅल्यूची गरज असते, परंतु आपल्या जेवणामधून 400-500 ओरॅक व्हॅल्यू भेटत असतात. म्हणजे आपल्याला जी गरज आहे आपल्या शरीरासाठी 3 ते 5 हजार, पण ती पूर्ण होत नाहीये. मग Acaisona जर 15 mlचा जर डोस घेतला तर जवळपास 3000 प्लस ओरॅक व्हॅल्यू आपल्याला भेटतात आणि जर 20 mlचा जर डोस घेतला तर जवळपास 4000 प्लस ओरॅक व्हॅल्यू भेटते. म्हणजे पाहायला गेलं तर आपल्याला अँटीऑक्सिडंटचा स्रोत म्हणजे Acaisona. म्हणजे Acaisona काय करतं, आपली पूर्ण बॉडी डिटॉक्स करण्याचं काम करतं. हे झाले Acaisona benefits. आता याचा आपण प्रॅक्टिकली डेमो पाहूया की Acaisona आपल्या बॉडीवरती नेमकं काम कसं करतं. तर आता पाहायला गेलं तर हे मी 2 ग्लास घेतले. त्याच्यानंतर पाहायला गेलं तर हे बिटाडीन आहे, हे तांदूळ आहे आणि हे पिण्याचं पाणी आहे. तर बघा, आपल्या शरीरामध्ये हाडे जर सोडली तर 70% पाणी असतं आपल्या बॉडीमध्ये, बरोबर. आणि जे काही आपण आपलं शरीर आहे या शरीरामध्ये जे काही अन्न जाते आज, बरोबर, तर ते केमिकलयुक्त जाते. तर आता बघूया आपण, मी तुम्हाला दाखवते. फॉर एक्झाम्पल आता हे बिटाडीन आपण यूज करतो, जे आपण लॅबमध्ये वगैरे यूज केलं जातं. हे डेमोसाठी आपण यूज करणार आहोत की आपल्या बॉडीमध्ये हे जे काही केमिकल जात आहे आणि हे केमिकल जाऊन जाऊन आज भयानक लेवलचे आजार वाढत चालले. आपण हे दोन्ही ग्लासामध्ये सेम पाणी घेऊया. म्हणजे फॉर एक्झाम्पल हे दोन आपले शरीर आहेत आणि ह्या दोन व्यक्तींनी काय केले, दोन्ही व्यक्तींच्या बॉडीमध्ये केमिकल रोज जाते. पण फॉर एक्झाम्पल हे जे आपण अन्न खातो, केमिकल गेल्याच्या नंतर पण हे त्याच्यासोबत जे काही अन्न खातोय असं शुद्ध अन्न आपल्या बॉडीमध्ये जात नाही, याच्यासोबत रोज केमिकल जाते. मग केमिकल गेल्यामुळे काय दुष्परिणाम होतात ते बघूया आपण. बघा, आपण टू व्हीलर किंवा फोर व्हीलरची सर्व्हिसिंग करतो वेळेवर. जर सर्व्हिसिंग नाही केली तर ती गाडी खराब होऊ शकते, बरोबर ना. परंतु आपण आपल्या बॉडीची सर्व्हिसिंग करत नाही. तर Acaisona जर रोज डेली घेतलं तर आपल्या बॉडीची सर्व्हिसिंग होणार आहे. कशा पद्धतीने आपण बघू शकतो, बघूया. तर बघा, हे केमिकल जे गेले आपल्या बॉडीमध्ये, रोज जाते आपल्या बॉडीमध्ये केमिकल.
आता तुम्ही बघू शकता हे दोन्ही ग्लासामधलं पाण्याचा कलर अशा पद्धतीने आहे आणि ह्याच्यामध्ये जे आपण तांदूळ टाकले डेमोसाठी ह्याचाही पण कलर चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता ह्याचा कलर कसा ब्लॅक झाला आहे. हे जे आपण अन्न खातोय हे खराब होतंय आपल्या बॉडीमध्ये. मग हे डिटॉक्स करायला काहीच ऑप्शन नाही, बॉडीतलं जे केमिकल जाते ते डिटॉक्स करायला काहीच ऑप्शन नाही. पण जर आपण Acaisona जर घेतोय रोज डेली तर ते कसं आपल्या बॉडीतलं केमिकल रिमूव्ह करतात ते आपण बघूया. तर रोज सकाळी अर्धा ग्लास कोमट पाणी घ्यायचे, त्याच्यामध्ये 15 ते 20 ml Acaisona टाकून रोज घ्यायचे. तर आपण एका ग्लासामध्ये आपण Acaisona टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता याचा कलर पूर्णपणे चेंज झालाय, तांदळाचा पण कलर चेंज झालाय. ओके, बघू शकता तुम्ही आता बघा पूर्णपणे तांदूळ हे व्हाईट झाले, जे ब्लॅक झाले होते ते. आणि ज्याच्यामध्ये आपण Acaisona use केली नाही तर ते पाणी तसेच तसंच आहे, त्याच्यामध्ये तांदूळ पण तसेच आहे. म्हणजे पाहायला गेलं तर आपल्या बॉडीमधलं केमिकल रिमूव्ह करण्यासाठी Acaisona खूप जबरदस्त लेवलचं काम करतं. त्याच्यामुळे हे Acaisona हे प्रोडक्ट प्रत्येक व्यक्तीने यूज केलं पाहिजे. आजारी माणसाने वापरलं तर त्याचा आजार बरा होणार आहे आणि जो आजारी नाहीये त्यांनी पण यूज केलं तर उद्या भविष्यामध्ये आजारी पडूच नाही म्हणून ते जबरदस्त लेवलचं काम करणार आहे. 7 वर्षाच्या पुढे सगळेजण हे प्रोडक्ट्स यूज करू शकतात. खूप सुंदर असं प्रोडक्ट आहे. प्रोडक्टची जर यूट्यूबला तुम्ही सर्च केलं Acaisona result तर हजारो रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटतील. BP असेल, शुगर असेल, वात असेल, पित्त असेल, किडनी स्टोन असेल, अशा जवळपास 52 आजारांवर काम करतं Acaisona. खूप सुंदर असं प्रोडक्ट आहे, तुम्ही पण यूज करा आणि तुमच्या ओळखीचे जे तुमचे रिलेटिव्ह असेल, फ्रेंड सर्कल असेल, त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत ह्या प्रोडक्टची माहिती पोहोचवा. Thank you very much.